मिरजेत न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटना, सांगली जिल्हा अग्रवाल समाज, परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट आणि न्यू इंग्लिश स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवारी न्यू इंग्लिश शाळेच्या मैदानावर वृक्षारोपण उपक्रम घेण्यात आला. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण विभागाचे उपविभागीय अधिकारी नवनाथ अवतरे, मिरज पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, महापालिका माजी उपायुक्त स्मृती पाटील, डॉक्टर विनोद परमशेट्टी यांच्या हस्ते हे वृक्षारोपण घेण्यात आले. सदरचा वृक्षारोपण उपक्रमात जवळजवळ दोनशे देशी औषधी वनस्पती आणि फळांची झाडे लावण्यात आली. दिनांक पाच जून पासून पर्यावरण दिनाचे औचित्य साधून पूर्ण वर्षभर वृक्षारोपण करण्याचा मानस या संघटनांनी घेतलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आजचा हा वृक्षारोपणचा कार्यक्रम न्यू इंग्लिश स्कूल शाळेच्या मैदानावर घेण्यात आला. यात प्रामुख्यानं अग्रवाल समाज सांगली जिल्हा आणि परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट आणि न्यू इंग्लिश स्कूल यांनी या संघटनांनी यात सहभाग घेतला. तत्पूर्वी देशी वृक्ष संवर्धन काळाची गरज हा परिसंवाद ठेवण्यात आला होता. Doctor Bapuji Salunkhe junior science कॉलेजचे प्राध्यापक पी एम सुतार यांनी हा परिसंवाद देऊन सर्व विद्यार्थ्यांना देशी आणि वनस्पती वृक्ष संवर्धनावर मोलाचे मार्गदर्शन केले. सदरच्या कार्यक्रमात पर्यावरणावर आधारित विविध स्पर्धा घेण्यात आल्या. त्यात प्रामुख्यानं चित्रकला आणि निबंध लेखन स्पर्धा घेण्यात आल्या. सर्व विजेत्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते शालेय साहित्य देण्यात आले. सदरच्या कार्यक्रमात सांगली जिल्हा अग्रवाल समाजच्या महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. हा कार्यक्रम न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर विनोद परमशेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. सदरच्या कार्यक्रमात सिद्धी विल्स मिरज यांच्याकडून सर्व वनस्पती आणि फळांची झाडे पुरवण्यात आली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण विभागाचे उपविभागीय अधिकारी नवनाथ अवतरे, मिरज पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, महापालिका माजी उपायुक्त स्मृती पाटील, पर्यावरण विशेषज्ञ प्राध्यापक P M Sutar, new English स्कूलचे प्रशासकीय अधिकारी दिग्विजय चव्हाण, संचालक प्रकाश जाधव, मुख्याध्यापक अरुण माने यांची उपस्थिती लाभली. अग्रवाल समाज सांगली जिल्हा संघटनेच्या महिला अध्यक्षा ॲडव्होकेट सारिका अग्रवाल, उपाध्यक्षा नीलम अग्रवाल, पूनम अग्रवाल, किशोरी अग्रवाल, बबिता अग्रवाल, काजल अग्रवाल, मंजू अग्रवाल, सेजल अग्रवाल, राजेश अग्रवाल, अभिजित अग्रवाल, आनंद अग्रवाल, अनमोल अग्रवाल यांच्यासह अग्रवाल समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर विनोद परमशेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली अतिश अग्रवाल, प्रभात हेटकाळे, डॉक्टर विकास पाटील, प्राध्यापक मिलिंद अग्रवाल, मंदार वसगडेकर, विशाल लिपणे पाटील, अजित पोद्दार, उपमुख्याध्यापक उत्तम पाटील, पर्यवेक्षिका M S Jadhav teacher, Sandeep Pitale, Babasaheb Altekar, doctor Suryakant Wawal, Suhas Koshti, Prakash Bhandare, Sanjay Kanade, doctor Ranjit Chid Chidgupkar, Ankush Kolekar आणि माजी विद्यार्थी संघटनेचे सर्व सदस्यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते.